लागत नव्हता. त्याला लक्षात आलं की आपली आपण मैदानातून बाहेर गेलं पाहिजे. भूषणसाठी तो बाद न होताच मैदानाच्या बाहेर गेला, रिटायर्ड आउट होऊन. एक चांगला खेळाडू मैदानामध्ये आल्यानंतर टीमला फायदा होऊ शकतो. खरं तर हे जे बलिदान असतं, हे सॅक्रिफाईस असतं, या गोष्टीचा त्याग करणं टीमसाठी महत्वाचं असतं आणि ते दाखवलं इथे प्रवीणनं. त्याचा फायदा संदीपला आणि भूषणनं इथे उठवलाय. तब्बल तीन चौकार आणि एक षटकार ठोकत भूषणनं विजयाच्या वाटेवरती अग्रेसर केलेला आहे वरंगळवाडी संघाला. मळगंगा विरुद्ध वरंगळवाडी अत्यंत महत्वाची मॅच आहे, कारण या मॅच वरती या दोन्ही संघांचं भविष्य अवलंबून आहे. वरंगळवाडी संघ फलंदाजी करताना भूषण स्ट्राईक एंड वरती, महेंद्र सामना गोलंदाजीसाठी तयार आहे. सहा चेंडू तेरा धावा. अत्यंत रोमहर्षक सामना इथे, चित्तथरारक लढत आपल्या समोर. उजव्या यष्टीच्या बाहेर स्लोवर वन, चेंडू निर्धाव.
महेंद्र चौधरी गोलंदाजी करतायत आणि महेंद्र चौधरी यांच्या प्रत्येक विकेटसाठी सन्माननीय भिवाजी कचरू गायकवाड यांच्या वतीनं पाचशे रुपये प्रत्येक विकेटसाठी महेंद्रसाठी पारितोषिक असेल.
गारखिंडी गावातल्या खेळाडूंनी सुद्धा प्रभावित केलेले, कारण समोरचे तालुक्यातले दिग्गज खेळाडू आहेत. असं असताना गारखिंडी गावातले खेळाडू याचं बॉल याचं बॅट अत्यंत सुंदर प्रदर्शन करताना बघायला मिळाले सकाळपासून. स्लोवर वन, उंच आकाशामध्ये चेंडू आणि क्षेत्ररक्षक तिथे खाली. सुंदर झेल, फलंदाज होईल बाद.
संधी साधून थेट पठ्यानं घेतली झणझणीत विकेट. माननीय अशोक शेठ पुंडे, साईराम उद्योग समूह यांची बळीची टाळी.
नवीन फलंदाज मैदानामध्ये दाखल होईल. पुन्हा एकदा कमबॅक मॅच मध्ये पुनरागमन करताना संघ मळगंगा. आज नाही तर उद्या कधीच नाही. जिंकायचे आज दोन्ही संघांना. चार चेंडू तेरा धावा. मॅच मध्ये पुन्हा ट्विस्ट. विजयाच्या वाटेवरती अग्रेसर असताना इथे स्पीड ब्रेकर उभा केलाय गोलंदाज महेंद्रनं. स्लोवर वन चेंडू टाकलेत. वारा आहे, वारा वाऱ्याचा कसा उपयोग करायचा याचं देखील चांगलं नॉलेज आहे इथे महेंद्रकडं. पहिले दोन चेंडू आपण पाहिले, त्याने लेंथ बॉल टाकले, विशेष म्हणजे फ्लाईट टाकले, गती कमी केली. टेनिस क्रिकेटमध्ये वारा हा महत्वाचा भाग असतो. आपण लेदर क्रिकेट म्हटल्यानंतर तिथे आपण बघतो की ड्यू फॅक्टर आहे का,
एक पारितोषिक येतंय. महेंद्र चौधरी यांनी जर सामना जिंकून दिला तर सुनील चौधरी पाटील एक वर्ष अगदी विजेतेपद देखील पाटील इलेव्हन टीमनं मिळवलं. त्या संघाचे मालक सुनील चौधरी पाटील यांच्या वतीनं महेंद्र चौधरी यांच्यासाठी एक हजार रुपयांचं पारितोषिक दिलं जाईल. धन्यवाद.
तिथं आकाशात ढग आहे का, वातावरणात दमटपणा आहे का, वातावरण कोरडं आहे का, या सगळ्या गोष्टींचा वापर होतो. म्हणजे परिणाम करतात या गोष्टी हवामान क्रिकेटवरती. टेनिस क्रिकेटवरती एकच गोष्ट परिणाम करते, ती म्हणजे फक्त वारा.
आणि त्याचा उचित फायदा घेण्याचा प्रयत्न महेंद्रचा बघायला मिळाला पहिल्या दोन बॉलवरती. पाहायचे आता याला उत्तर काय शोधणार. चार चेंडू तेरा धावा. यस, या चुका टाळायच्या आहेत. एक धाव तिथे प्राप्त होणार आहे, दोन धावा इथे मिळतील. चार चेंडू अकरा धावा.
या ठिकाणी महेंद्र चौधरी यांनी जर सामना जिंकून दिला तर सन्माननीय सुनील शेठ शंकर चौधरी यांच्या वतीनं पारितोषिक असेल पाचशे रुपयांचं. धन्यवाद.
चार चेंडू आणि अकरा धावा. प्रत्येक षटकाराला पाचशे रुपयाचं बक्षीस संघ मालकाकडून हे बक्षीस आहे. प्रत्येक षटकाराला पाचशे रुपयाचं. डावखुऱ्या हाताचा फलंदाज संदीप स्ट्राईक एंड वरती सलामीला आलेला संदीप अजूनही खेळपट्टीवरती आहे. ओ हो हो, स्लो वर वन, त्याचा फायदा घेतला इथे गोलंदाजानं. वा, चांगली गोलंदाजी, सेन्सिबल गोलंदाजी मी तर म्हणेल. तुम्ही पाहिलं त्याच्याकडे वेग त्याने कमी केलेला आहे, लेंथ वरती जास्त विश्वास ठेवलेला आहे. त्याचा परिणाम असा झालाय की फलंदाज मोठ्या फटक्यांसाठी प्रयत्न करतायत आणि कनेक्शन होत नाहीये. निर्धाव चेंडू, धावा इथे मिळणार नाहीत. चेंडू शिल्लक असतील तीन चेंडू अकरा धावा. काय मॅच आपण बघतोय, शेवटचा रंगलेला सामना इथे गारखिंडी प्रीमियर लीग मध्ये. वाह, इथे हलकस अपील पंचांकडे, मात्र लेग बिफोर विकेटचा नियम ऑफ आहे. क्षेत्ररक्षकाचा प्रयत्न तिथे अडवण्याचा. दोन धावा डिक्लेरेशन झोन मध्ये. धावफलक दोन ने पुढे पोहोचेल सत्तेचाळीस. तर विजयासाठी दोन चेंडू नऊ धावा. अजूनही सामना संपलेला नाहीये.
टायमिंग नाही, साथा आला वेळेवर, चेंडू गेला शाळेवर. माननीय उद्धव शेठ चौधरी जे हनुमान ट्रॅक्टर सर्व्हिस यांच्याकडून डिक्लेरेशनच्या या धावा.
कंपल्सरी चेस हा स्पर्धेचा नियम आहे, त्यामुळं नऊ धावा तुम्हाला बनवायच्याच आहेत दोन षटका दोन चेंडू मध्ये. आणि मला वाटते वाऱ्याचा पुन्हा एकदा एक झोत आलेला आहे ग्राउंड वरती. मगाशी दोन चेंडू थोडासा थांबला होता, आता पुन्हा एकदा झोत आलेला आहे. हा फायदेशीर ठरतो की तोट्याचा ठरतो, फलंदाजांना तोट्याचा ठरतो की फायदेशीर ठरतो, की गोलंदाजाला तोट्याचा की फायदेशीर. वाह, what a ball. डाव्या यष्टीवरचा हा चेंडू शफल झाला होता संदीप, आणि इथे इथे सुटकेचा निश्वास टाकला असेल या मैदानामध्ये. अर्थातच Malganga Malganga संघाने एरंगळवाडी विरुद्ध मळगंगा, वरंगळवाडी विरुद्ध मळगंगा. फिटे अंधाराचे जाळे झाले मोकळे आकाश, दऱ्या खोऱ्यातून वाहे प्रकाश प्रकाश.
Varangalwadi संघासाठी मात्र उषःकाल होता होता काळ रात्र झाली. अरे पुन्हा आयुष्यांच्या पेटवा मशाली. एक चेंडू नऊ धावा आणि याबरोबर सामना जिंकला Malganga Fighters.
धुवाधार खेळाची फटकेबाजी पाहण्यास साऱ्यांची कशी लगबग झाली. धुवाधार खेळाची फटकेबाजी पाहण्यास साऱ्यांची कशी लगबग झाली. क्रिकेटची ताकद दावणे येथे Malganga Fighters टीम खेळायला आली. गारखिंडी प्रीमियर लिग अर्थात शिवझुंजार चषक दोन हजार चोवीस मध्ये पदार्पण करीत आहे संघ मालक माननीय रामदास शेठ उजघरे, माननीय भास्कर शेठ झिंजाड, Malganga Fighters.
अत्यंत रोम.